बदलापूरच्या प्रकरणावरून आमदार जितेंद्र आव्हाडांनी सरकारला इशारा दिलाय. न्याय मागणाऱ्यांना अटक करणं हा कुठला न्याय असल्याचं आव्हाडांनी म्हटलंय. बदलापूरचे प्रकरण संवेदनशीलपणे हाताळा आणि सांभाळा असं आव्हाडांनी म्हटलेलं आहे. पोलीस अतिरेक झाला तर वेगळा विचार करावा लागेल असं देखील आव्हाडांनी म्हटलेलं आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जितेंद्र आव्हाडांनी या संदर्भात एक ट्विट देखील केलंय, त्यांचं ट्विट आपण पाहूयात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाडांचं ट्विट आहे. कालच्या बदलापूर आंदोलनात सहभागी झालेल्या तीनशे जणांवर पोलिसांनी नाहक गुन्हे दाखल केले आहेत. त्यापैकी अनेक जणांना रात्रीच अटकही केली. एकीकडे पोलिसांनीच हा विकृत प्रकार दाबण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे साहजिकच जनता चिडणार वर त्याच जनतेला अटकही करणार हा कुठला न्याय असा सवाल आव्हाड उपस्थित करतायत. बदलापुरात जे काही झालं ते पोलीस आणि शाळेची चूक आहे. त्या कन्यांचा झालेलं शारीरिक शोषण आणि त्यापुढे त्यांना होणारा मानसिक त्रास याची सरकार भरपाई करणार आहे का? निष्कारण आगीमध्ये तेल ओतू नका. या प्रकरणामुळे आता महाराष्ट्र बंद करावा लागेल अशी वेळ आली असंही jitendra awhad म्हणतायत. सरकारनं आता तरी शहाणं व्हावं. कळव्यातही एका दिव्यांग मुलीवर असाच अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न झालाय. कायद्याची भीतीच राहिलेली नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बदलापूरचं प्रकरण संवेदनशीलपणे सांभाळा, तिथे पोलिसी अतिरेक झाला मग मात्र वेगळा विचार करावा लागेल असं देखील जितेंद्र आव्हाडांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.